Welcome back to my channel. तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या नवरोबाचा बर्थडे आहे आणि त्यांना सरप्राईज द्यायचं प्लॅनिंग चालू होतं. तर ह्याच्या अगोदरचा पार्ट मी अपलोड केलेला आहे, तर लिंक दिलेलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघा. आणि इथं आता चालू दुसऱ्या सरप्राईजची तयारी, पण ॲक्च्युली हे अगोदर आस्थासाठी सरप्राईज होतं, तर तिला बघायचं होतं, तर म्हटलं चला दाखवूया काय आहे ते. तुम्ही पाहत राहा आणि कसा वाटतो ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा.
ये ना लवकर. हा, येईल दाखवायला.
खाली बसा ना तुम्ही. वाव.
कोण आहे का?
आपण दोघी.
आपण दोघी बघू.
वाव, किती छान आहे.
हा, मी देणार आहे, मी आणले गिफ्ट.
ए धरा धरा, मला बघू द्या, मला कसलं.
हा बघू.
चला.
गोळा केलं या नाक. हा, असं त्याला काय होते, ऊन येत होतं, ऊन येत होतं तोंडावर ना.
किती छान आलाय ना.
हा, फोटो छान आहे. बघू असता का, आवडला का तुला? तुझ्या बर्थडेचं गिफ्ट काय अगोदरच? आ?
आणि इथं ॲक्च्युली असं झालं होतं की मी यांना गिफ्ट दिलं होतं सरप्राईज, पण इथं खूप मोठा घोळ झाला, त्याच्यामुळे मला हे डबल द्यावं लागलं. का तर ते सांगते मी तुम्हाला. आणि इथं ॲक्च्युली असं झालं होतं की मी अगोदर शूट घेत होते आणि जेव्हा मला ह्यांना गिफ्ट द्यायचं होतं तेव्हा मी सृष्टीवहिनींकडे मोबाईल दिला होता, पण मी कॅमेरा पॉज करून दिला होता आणि मला त्यांना सांगायचं लक्षात नाही कॅमेरा पॉज केला आहे आणि त्यांच्याही लक्षात नाही आलं, त्यांना वाटलं शूट चालूच आहे. त्यांनी धरलं होतं कंटिन्यू, कॅमेरा पकडला होता, पण कॅमेरा मी ऑफ केला होता. त्याच्यामुळे काय जे मी यांना गिफ्ट दिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरची जी खुशी होती ना ती मी इथं कॅप्चरच नाही झाली. त्याच्यामुळे मला असं खूप वाईट वाटत होतं त्या गोष्टीसाठी की बाबा एवढं मोठं एवढं छान प्लॅन केलं आणि ते शूट नाही झालं.
तुम्ही बघाय मार काय
काय
दमान चालू, दमान चालू.
काय पॅकिंग केली आहे?
दाखवा पुढं चला.
असं
फिट दिसायला लागलाय काय भानगड?
हो, असं की फोटो
ऑप्शन
होय,
फोटो आणि आपण सेम दिसलं पाहिजे, हाय की नाही?
हा?
फोटो आणि आपण सेम दिसलं पाहिजे म्हणून असं करत होतो.
त्याला वर लावताय का रूम?
भारी तर आता रूमच लावायचं.
चला, येता ये, चला चला चला.
आता मामाला दाखवायला आलंच नाही बरं. जावा आता, चला. पहिल्यांदा दाखवलं दाखवायचं लय भारी असतं.
जायचं.
कॅमेरा राहिला आता.
ते माझा उद्या आहे की आपला फ्रेम केलेला मोठा आहे की बरं.
तुमच्या तिघांचा ना?
हा तिघांचा.
बघू.
आणि हे मी परत डबल शूट घेतलेलं आहे. आणि आरवदादाचा प्रश्न होता की मी का नाही या फोटोमध्ये, तर आरवदादाची माझी आणि आरवच्या पप्पांची ऑलरेडी एक मोठी फ्रेम आहे रूममध्ये, सो आमची नव्हती, त्याच्यामुळे मी हे बनवले.
हा ह्या जा.
पलीकडनं म्हणलो.
असू दे सारखा पलीकड का बरं. थांबा बसते मी धरा.
आणि ह्याच्या अगोदरचा पार्ट आपण बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे केक कटिंग वगैरे केलेलं आणि एक सरप्राईज, तर त्याचा ब्लॉग मी कालच अपलोड केला होता. आणि तुम्हाला मी बोलले होते की रात्री दहाच्या नंतर मी दुसरा ब्लॉग अपलोड करते, पण रात्री आरवच्या अभ्यासामुळे मला झालं नाही, त्याच्यामुळे हा मी आज अपलोड करते. तर पहा आम्ही निघालो डिनरसाठी.
काय झालं? बसलं नाही काय दादा?
ही गाडी लई छोटी.
चल पळ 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 पळ.
कोण पळपळ होतो?
नाही रे, मी मी- धावपळ जरा गोळ्या खाल्ल्यापासून मगापासून जरा बरं वाटायला लागले थोडस.
हा,
गेले दाजी पुढं. चला
भैयांची गाडी किती छान दिसते ना.
भैया गाडीला बायकोपेक्षा जास्त जपतात. <laughs> खरंच तर.
गेलं सोनकधी.
हा, मग काय.
आणि इथं आता आम्ही पोचलेलो आहे बघा. तर आता तुम्ही म्हणाल ताई प्रत्येक वेळी राधेशमध्ये जाता तुम्ही, तर आमच्या इथं जवळच हे झालेलं हॉटेल आहे नवीन. आणि तसं तर एकच हॉटेल आहे बरं का चांगलं, <laughs> नाहीतरी आम्हाला सांगोला किंवा पंढरपूरला जावं लागतं.
हा फुलांचा वास किती छान यायला लागलाय. हा. आज माहितीच ठेवले इकडं.
हा, आज जरा वेगळं आहे.
त्या दिवशी हल्दीची तयारी होती ना.
कसली झाड फळ तिथं वेगळं ठेवलंय जरा.
हा वेगळं ठेवलंय. तिकडं पण वेगळं केलंय ते बघा लाईट्स लावले
रोज तीच की तिकडं. हा तिकडं
जमलं.
वास कसला भारी यायला लागला.
हा.
चला ते चला ये पुढं. नाही नको आता.
परवा तर कुठले आठ दिवस झाले, आठ दिवस झाले. अहो ती का तिकडेच गेले.
चला.
या.
आणि ह्याच्यात सहाशे अठराशे
आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मागच्या वेळेस म्हणजे माझ्या बर्थडेच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा इकडे साईडच्या टेबलवरती इकडेच बसलो होतो आणि यावेळेस पण इथंच आहे. पण इकडे खूप छान वाटतं कारण असं मांडी घालून वगैरे निवांत बसता येतं. आणि आज इकडे यांच्याकडे स्पेशल होतं की काश्मीरी पनीर टमाटर असं स्पेशल आहे. अं, तर बघूया आता टेस्ट करून समजेलच. <laughs> दाल तडका घेतलेला आहे, नान आहेत, बाकी आज कुकर बिर्याणी घ्यायचा प्लॅन आहे, तर तेही तुम्हाला मी दाखवतेच आहे.
काश्मीरी टमाटर मसाला.
म्हणजे तुला लगेच त्यांची ते पोयम आठवली.
हा ओ टमाटर.
तर भरलं या.
सृष्टीवाहिनी चालू करा. वैभव आ टमाटर बडे मजेदार धर.
हे बघा आमचे बर्थडे बॉय कसं चालू आहे खायचं अगदी मनापासून.
आणि इथं बघू शकता बघा, कुकर बिर्याणी मागवली होती, ती आलेली आहे. सोबत कोशिंबीर आणि असा रस्सा देतात मस्त एकदम असा. <laughs>
जाऊन आले बघा.
व्हिडिओ पण वेट करते.
कोथिंबीर लागली.
हॉटेल दाताला इतक्या खाली कशी चटकली जाऊन.
काय त्यात बघ
हा
म्हण येते सिद्ध करेल.
<laughs>
कसं काय बरं धरायला येत असतील दोन चमचा.
हा हा.
आणि ते इकडे का आणले गर्दी?
कुकर समोर ओपन करताना असं वाटत होतं की घरात असल्याचं फील झालं. <laughs> आणि अशी एकदम गरमागरम बिर्याणी काय मस्त, आ हा हा हा, सोबत कोशिंबीर, तो रस्सा एकच नंबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या बिर्याणीमध्ये ना असा कांद्याचा फ्लेवर एवढा भारी लागत होता ना, मला खूप आवडतो तळलेला कांदा बिर्याणीमधला, खूप छान, एवढं मस्त वाटलं ना जेवण आज. आहा मनसोक्त.
हो ह्याच्यावर बसली होती. आरो बसायला लागला त्याच्यावर. सावकाश बाई. हम्म.
खेळा. हा हालत नाही तुझा.
बसू का मी?
हम्म. हा.
पहिलं तर किती छान खेळायचं.
हम्म, होय होय.
इथं खुर्च्या पण पाहिजे होत्या बसायला.
तो तिकडे बसा जाऊन.
नाही नाही, हाय. हलके पाईपवर बसले तर बरं का.
हम्म.
मागच्या वेळेस म्हणजे मागच्या गुरुवारीच माझा बर्थडे होता तेव्हा आम्ही आलो होतो ना इथं डिनरसाठी. तर त्या दिवशी पाऊस चालू होता आणि पाऊस चालू असल्यामुळे आरवला असताना खेळायला भेटलं नाही, तर आस्था खूप रुसून बसली होती. <laughs> त्याच्यामुळे आज जेवण झालं की पहिल्यांदा त्यांना खेळण्यासाठी इकडं घेऊन आलो. म्हटलं थोडा वेळ तेवढंच एन्जॉय करतील, परत जाऊ थोड्या वेळानं. आता सव्वा दहा साडेदहा झालेले आहेत.
मी धोका द्यायला आले आणि पळून गेली. तू आता किती झालं ना म्हणता.
मला वाटलं तू बसली, तू पण घेते काय तो.
बरोबर.
आता चला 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 आता.
दोन मिनिटं खेळू द्या यार. आधीच काही फुगून बसले तेव्हा खेळायला म्हणून. दादाला फोटो काढ.
आणि इथं असं झालं होतं की जेवण फुल्ल झालं होतं आणि असं वाटत होतं खाली कुठेतरी बसावं, पण बसायला जागाच नव्हती. तर म्हटलं चला मग लास्ट टाइम सारखं मागच्या वेळेसारखं इकडं बसूया ह्याच्यावरती.
<laughs> नको बाई, देते.
दोघे एकमेकीला बॅलन्स करत करत खूप मजा मस्ती झाली, हसलो खूप आणि आता निघतोय. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
जाऊ सावकाश, फोन करा गेल्यावर.
Bye.
मामा.
Bye bye bye
Bye bye.
bye bye bye. भाऊ फोन करा गेल्यावर.